आज दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पावणे दोन वाजताच्या सुमारास चर्च रोड या ठिकाणी असणाऱ्या सलूनमध्ये रोहन कलबुर्गी नावाच्या इसमावर काही इसमांनी एक फायर एक राऊंड फायर केलेला आहे. त्याच्यामध्ये कोणीही जखमी नाही, कोणत्याही प्रकारे दुकानाची तोडफोड झालेली नाही. फिर्यादीने स्वतःला वाचवण्यासाठी दुकानाची खुर्चीचा वापर केलेला होता आणि त्यांचे आरोपी आणि फिर्यादी यांच्या कौटुंबिक वर्चस्वाच्या वादातून सदर प्रकार घडलेला आहे. यामध्ये कोणत्याही दोन गटाचा समावेश नाही. मिरज शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच मिरज शहर पोलीस स्टेशन कडील सदर दाखल गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याकरता मिरज शहर पोलीस ठाणेकडील पथके रवाना केलेले आहेत. लवकरात लवकर आरोपी ताब्यात घेत आहोत. सदर फिर्यादी रोहन कलबुर्गी यावरती त्यांचेच नातेवाईक गणेश कलबुर्गी, चेतन कलबुर्गी, आमिर फौजदार व सूरज कोरे या चार इसमांनी त्याच्यावरती मारहाण त्याला मारण्याचा प्रयत्न केलेला होता. तरी सदर चारही इसमावरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच मिरज शहर परिसरातील सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की त्यांनी कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये. कोणत्याही दोन गटामध्ये हा वाद झालेला नाही. कोणत्याही प्रकारे कोणत्याही दुकानाची दोन गटांनी तोडफोड करण्यात आलेली नाही. त्यामुळे कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. पोलीस प्रशासनाला सर्व मिरज नागरिकांनी सहकार्य करावे ही पोलीस प्रशासनाकडून विनंती आहे.